Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सासवड येथून सावता महाराजांच्या पालखीचे 5 ऑगस्टला प्रस्थान. सासवड श्री संत शिरोमणी सावता महाराज पालखी सोहळा हा गेली 7 वर्षांपासून हभप दिलीप महाराज झगडे, हभप दत्तात्रेय महाराज फरांदे, हभप बाळासाहेब बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केला आहे. सासवड येथील श्री क्षेत्र सोपान काका मंदिरातून दिनांक 5 ऑगस्ट रोजी प्रस्थान होणार असून श्री क्षेत्र अरण भेंडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी 14 ऑगस्ट रोजी पोहोचणार असल्याचं सोहळ्याचे प्रमुख हभप श्री दिलीप महाराज झगडे यांनी सांगितलं आहे. सासवड, तालुका पुरंदर येथे दिनांक 5 ऑगस्ट रोजी श्री संत सोपानकाका महाराज मंदिरामध्ये दुपारी 11 वाजता सावता महाराज पादुका पूजन, श्री संत सोपानकाका महाराज भेट, अभिषेक, प्रस्थान, सासवड नगर प्रदक्षिणा व फराळ पंगत सासवड मंडळ यांच्या वतीने, तर दुपारचा विसावा यमाई शिवरी, रात्री मुक्काम सावता महाराज मंदिर दवणेमळा जेजुरी येथे होईल. दरम्यान श्री संत सावता महाराज पालखी सोहळ्यासाठी लागणारा रथ लोकवर्गणीतून बनवण्यात आला असून या रथाचे लोकार्पण सोहळाही यावेळी होणार असल्याची माहिती सोहळा व्यवस्थापक राजाभाऊ अडसूळ यांनी सांगितलं आहे. 6 ऑगस्ट रोजी सावता महाराज मंदिर दवणेमळा प्रस्थान, सकाळचा विसावा मावडी कडेपठार, दुपारचा विसावा आंबी पाटी, बारामती तालुक्यामध्ये प्रवेश, मुक्काम मोरया मंगल कार्यालय मोरगाव. 7 ऑगस्ट रोजी मोरया मंगल कार्यालय मोरगाव प्रस्थान, सकाळचा विसावा लोणी पाटी, दुपारचा विसावा लोणकर वस्ती, रात्री मुक्काम सावता महाराज मंदिर कर्हावागज. 8 ऑगस्ट रोजी सावता महाराज मंदिर कर्हावागज प्रस्थान, सकाळचा विसावा मेढद, दुपारचा विसावा इंदापूर तालुक्यात प्रवेश, प्राथमिक शाळा लिमटेक, रात्री मुक्काम छत्रपती मंगल कार्यालयावर भवानीनगर. 9 ऑगस्ट छत्रपती मंगल कार्यालय भवानीनगर प्रस्थान, सकाळचा विसावा लासुर्णे, दुपारचा विसावा शिंदे वस्ती, रात्री मुक्काम मुक्ताबाई मंदिर शेळगाव. 10 ऑगस्ट रोजी मुक्ताबाई मंदिर शेळगाव प्रस्थान, सकाळचा विसावा तेल ओढा, दुपारचा विसावा गोतंडी, रात्रीचा मुक्काम सावता महाराज मंदिर निमगाव केतकी. 11 ऑगस्ट सावता महाराज मंदिर निमगाव केतकी प्रस्थान, सकाळचा विसावा झगडेवाडी फाटा, दुपारचा विसावा सरडेवाडी, रात्रीचा मुक्काम अथर्व लॉन्स सरडेवाडी. 12 ऑगस्ट रोजी अथर्व लॉन्स सरडेवाडी प्रस्थान, सकाळचा विसावा आडगाव, दुपारचा विसावा शिराळा, रात्री मुक्काम श्री कुठे निवासस्थान टेंभुर्णी. 13 ऑगस्ट रोजी टेंभुर्णी प्रस्थान, सकाळचा विसावा वेणेगाव, दुपारचा विसावा अन्नक्षेत्र मंडळ आरण भेंडी, रात्री मुक्काम श्री क्षेत्र आरण भेंडी.
तर 14 ऑगस्ट श्री क्षेत्र अरण येथील श्री संत सावता महाराज मंदिरात काल्याचे कीर्तन सकाळी 9 ते 11 हबप दिलीप महाराज झगडे, तर महाप्रसाद ग्रामस्थ मंडळ वाल्हे पंचक्रोशी यांच्या वतीने होईल व रात्री मुक्काम श्री संत सावता महाराज मंदिर आरण या ठिकाणी होणार असल्याची माहिती संस्थापक सचिव हबप महावीर भुजबळ यांनी दिली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी निलेश भुजबळ, सासवड, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.